जाऊया थेट मुंबईच्या वडाळामध्ये. इथे सुद्धा पावसाचं पाणी साचायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे आता वाहन चालकांना या पाण्यातून मार्ग काढताना अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. रस्त्यावर पाणी साचलेलं आहे आणि आता याच रस्त्यातून वाहतूक सुरू आहे. सकाळी 7:45 वाजताची ही दृश्य आपण पाहतोय. पाण्याचा निचरा अजूनही झालेला नाहीये. परिस्थितीमध्ये काहीसा सुद्धा बदल अजून झालेला नाहीये, कारण पाऊस सतत कोसळतोय. दृश्य आहेत वडाळा स्थानकाजवळची. वांद्र्यात 211 मिलीमीटर पाऊस पडल्यामुळे आता या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. दरम्यान वडाळा स्थानकाजवळ आपले प्रतिनिधी उपस्थित आहेत. गिरीश कांबळे आपल्याला अधिक माहिती देत आहेत. गिरीश.
मी वडाळा स्थानकाच्या बाहेर आणि आपण बघतोय की या संपूर्ण परिसर जलमय झालेला आहे. जो चार रस्ता आहे हा संपूर्ण पाण्याखाली गेलेला आहे. त्यामुळे मुंबईकरांना वाट काढत त्यांच्या घरी, त्यांच्या आस्थापनापर्यंत जावं लागतंय. बेस्ट प्रशासन या ठिकाणी मैदानात उतरलेले आहे. आपण बघतोय की मुंबईकरांना त्यांच्या घरापर्यंत किंवा आस्थापनापर्यंत जाण्यासाठी मदत करताना आपल्याला दृश्य दिसते. तर दुसरीकडे पालिकेचे कर्मचारी या ठिकाणी पाण्याचा निचरा करण्यासाठी आपल्याला पाहायला मिळतात. या ठिकाणी पालिका प्रशासन आता अलर्ट मोडवर आहे. मॅनहोलच्या मार्गाने या ठिकाणी आता पाण्याचा निचरा करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातो आहे. हा संपूर्ण परिसर आपण बघितला तर काल देखील जलमय होता, आज देखील आहे. आज रेड अलर्ट आहे आणि अशा स्थितीत कालपासूनच पावसाची संततधार सुरू आहे आणि त्यामुळे सकाळपासून या ठिकाणी पुन्हा एकदा पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. सकल भाग असल्यामुळे या ठिकाणी लवकर पाणी भरतं आणि पाण्याचा निचरा करण्यासाठी पंपिंग स्टेशन या ठिकाणी जवळ नाही, त्यामुळे मॅनहोलच्या मार्गानेच या ठिकाणी पाण्याचा निचरा करण्याचा प्रयत्न हा पालिका प्रशासन करत असते.
नक्कीच गिरीश, आपण पाहू शकतोय खरंच मोठ्या प्रमाणावर पाऊस या ठिकाणी पडतोय.
पहा.
सविस्तर माहितीसाठी धन्यवाद. आपण पाहू शकतो की वडाळा स्टेशन स्थानकाजवळ सुद्धा आता पाणी साचल्याचं पाहायला मिळत आहे.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.